आपण सुरुवातीला दिनदर्शिकाविषयी एक टॉपिक घेतलेला होता, त्याच्यामध्ये आपण म्हणजे खूप सोप्यामध्ये क्वेश्चन पाहिले होते. आपण आजच्या आजच्या सेशनमध्ये थोडे अवघडमध्ये क्वेश्चन पाहणार आहोत दिनदर्शिकाविषयी. म्हणजे दिनदर्शिका कसे, म्हणजे कोणता वार येणार कोणत्या दिवशी. आता ह्या क्वेश्चनमध्ये आपल्याला काय दिलेलं आहे, प्रश्न पहिला काय, विजयचा जन्म बारा मार्च दोन हजार पाच ला झाला, त्या दिवशी बुधवार असेल तर पाचव्या वाढदिवसाच्या दिवशी कोणता कोणत्या वारी येईल? पाचवा वाढदिवस म्हणजे त्याचा कोणत्या वारी येईल? तर बघा, मग त्याचा जन्म कधी झालेला आहे? बारा मार्च दोन हजार पाच ला झालेला आहे. आणि त्याचा पाचवा वाढदिवस कोणत्या वारी यायला का? पाचवा वाढदिवस काढायला सांगितलेला आहे, म्हणून या पाच मध्ये दोन हजार पाच मध्ये पाच वर्षानंतरच सांगितलेलं आहे, म्हणून आता इथे किती येईल? दोन हजार दहा, म्हणजे बारा मार्च दोन हजार दहा. बारा मार्च दोन हजार पाच ला कोणता वार आहे? बुधवार, बुधवार आहे. तर आता बारा मार्च दोन हजार दहा ला कोणता वार येणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा, सुरुवातीला आपण काय करून घ्यायचं, इथं लीप वर्ष आहे का आतमध्ये, म्हणजे दोन हजार पाचच्या आणि दहाच्या दरम्यान एक लीप वर्ष आहे, एकच लीप वर्ष आहे, म्हणजे ते कोणतं वर्ष आहे? दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे, म्हणजे चार वर्षानंतर एकदा लीप वर्ष येत असतं. म्हणून इकडं बघा, आता याच्यामध्ये एकच प्लस करायचा, पाच प्लस एक किती झाले? सहा, म्हणजे सहा सहा वार पुढे जायचे आपल्याला, म्हणजे सहा वार पुढे जायचं, बुधवारपासून सहा वार पुढे जायचं. मग आता एका आठवड्यामध्ये किती वार असतात? सात वार असतात, त्याच्यामुळे आपण एक वार मागे पण येऊ शकतो. एक वार मागे आलो ना तरी पण आपल्याला तो वार भेटेल. एक वार मागे यायचा म्हणजे बारा मार्च दोन हजार दहा ला कोणता वार असेल? मंगळवार, मंगळवार असेल. म्हणजे त्याचा येणारा पाचवा वाढदिवस कधी येईल? बारा मार्च दोन हजार दहा मंगळवारी त्याचा वाढदिवस येईल. काय दिले? गोविंदचा जन्म एक एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी ला झाला, तर त्या दिवशी कोणता वार आहे? सोमवार असेल. तर त्याचा सातवा वाढदिवसाच्या वारी कोणता वार येईल, म्हणजे सातव्या बर्थडे त्या दिवशी कोणता वार येईल हे आपल्याला काढायला सांगितलेले आहे. सुरुवातीला सेम प्रॉब्लेम आहे. सुरुवातीला एक प्रॉब्लेम पाहिला आपण, याच्यामध्ये हे एक पाहूया. एक एप्रिल जशाच तसं लिहून घ्यायचं, एक एप्रिल एकोणीसशे ब्याऐंशी, वार कोणता आहे? सोमवार आहे.
सोमवार. तर आपल्याला त्याचा सातवा वाढदिवस काढायला सांगितलेलं, म्हणून सात प्लस करायचे याच्यामध्ये. एकोणीसशे एकोणनव्वदला त्याचा सातवा वाढदिवस येईल. एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदला त्याचा सातवा वाढदिवस येईल. त्या दिवशी कोणता वार आहे आपल्याला काढायला सांगितलेले. मग आता ह्या ब्याऐंशी पासून एकोणनव्वद पर्यंत किती लीप वर्ष येतं? तर बघा सुरुवातीला कोणतं लीप वर्ष येईल? चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे म्हणजे सॉरी एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हे दोन लीप वर्ष येणार. तर सात प्लस दोन किती आले? नऊ. तर मग आठवड्यात किती वार असतात? सात वार असतात. तर आपलं हे हेच काय सात प्लस दोन केले तर नऊ आले. तर मग नऊ वार पुढे जाण्यापेक्षा आपण सातने सातचा नऊचा भागाकार करायचा, सातने नऊला भाग द्यायचा. तर सात एक सात, बाकीचं बसला एकचा, किती खाली किती उरले? दोन. म्हणजे दोन वार आपल्याला पुढे जायचंय. दोन वार, दोन वार पुढे जाऊ आपण, दोन वार पुढे जाऊ. तर बघा सोमवार नंतर पहिला वार कोणता येणार? मंगळवार. दुसरा वार कोणता येणार? बुधवार. म्हणून त्याचा सातवा वाढदिवस कोणत्या वारी येईल? बुधवारी. सातवा वाढदिवस एक एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वद ला बुधवारी त्याचा सातवा वाढदिवस येईल. तिसरा आपला स्क्रीनवर दिसत आहे. तर बघा सलमानचा जन्म सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट ला झाला. त्या दिवशी कोणता वार आहे? शनिवार असेल. तर त्याचा बत्तीसवा वाढदिवस कोणत्या वारी येईल काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. आता सत्तावीस डिसेंबर जशास तसं डिसेंबर एकोणीसशे पासष्ट, कोणता वार आहे? शनिवार. शनिवार आहे. त्याचा कितवा बत्तीसवा वाढदिवस काढायला सांगितलेला आहे, म्हणून याच्यामध्ये बत्तीस प्लस करायचे. पाच दोन सात नऊ, म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवला त्याचा बत्तीसवा वाढदिवस येईल. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला त्याचा बत्तीसवा वाढदिवस येईल. त्या दिवशी कोणता वार आहे आपल्याला काढायला सांगितलेलं. मग पासष्ट पासून सत्त्याण्णव पर्यंत किती लीप वर्ष येतं? तर एकोणीसशे अडुसष्ट, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे शहात्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे ब्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव. तर किती लीप वर्ष येतील? आठ लीप वर्ष येतील. एकोणीसशे पासष्ट पासून सत्त्याण्णव पर्यंत आठ लीप वर्ष येतील. म्हणून या बत्तीस मध्ये प्लस आठ करायचे, किती येईल? चाळीस. म्हणजे आपल्याला चाळीस दिवस पुढे जायचे. तर चाळीस दिवस डायरेक्ट पुढे जाण्यापेक्षा आपण एका एका आठवड्यामध्ये किती वार असतात? सात वार असतात. सात भागिले चाळीस करूत आपण. आता सात ने चार, सात, सात भागिले म्हणजे सात ने चाळीसला भाग द्यायचा. तर बघा सात सख सातचा पाडा, सातच्या पाड्यामध्ये चाळीस येत नाहीत म्हणून सात एक सात चौदा, सात एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साता पाच पस्तीस आले. किती उरले? पाच उरले. तर मग पाच वार पुढे जाऊया आपण. किंवा एका आठवड्यामध्ये किती सात वार असतात, तर दोन वार आपण मागे पण येऊ शकतो. दोन दोन वार मागे यायचं की पाच वार पुढे जायचं? पाच वार म्हणजे खूप जास्त जावं लागेल, म्हणून दोन वार मागे येऊया. एक वार कोणता आहे? शुक्रवार मागे यायचा. शुक्रवार, त्याच्यानंतर कोणता वार येईल? गुरुवार. म्हणजे सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव ला कोणता वार असेल? गुरुवार. म्हणून सलमानचा बत्तीसवा वाढदिवस कधी येईल? गुरुवारी. चार मध्ये काय दिलेलं आहे? जर दोन हजार दोन साली कृषी दिन मंगळवारी होता तर त्याच वर्षी स्वातंत्र्य दिन कोणत्या वारी येईल? तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी दिन कोणत्या दिवशी होता हे लक्षात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर कृषी दिन कधी असतो? एक जुलै. एक जुलै. तर हे दोन हजार दोन मधला काढायला सांगितलेलं आहे. त्या दिवशी कोणता वार आहे? मंगळवार. मंगळवार आहे. तर स्वातंत्र्य दिन कधी असतो? पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट दोन हजार दोन ला कोणता वार आहे हे आपल्याला काढायला सांगितलेले. तर बघा जुलै महिन्यामध्ये किती वार अस सॉरी किती दिवस असतात? एकतीस. त्या ती एकतीस दिवसामधून एक वजा करायचा, किती? तीस दिवस आले. आणि हे पुढे किती? पंधरा दिवस आहेत ना, म्हणून हे तसेच पंधरा दिवस किती आले? हे पंचेचाळीस दिवस. तर मग पंचेचाळीस दिवस पुढे जायला थोडंसं हे होईल, त्याच्यामुळे आपण सु काय काढून बघायचं? सात दिव म्हणजे एका आठवड्यात किती दिवस असतात? सात दिवस. सात गुणिले पंचेचाळीस करूया. सात सख बेचाळीस, म्हणजे किती उरले आपले? तीन उरले. आपल्याला तीन वार पुढे जायचंय, तीन वार पुढे जाऊया. म्हणजे तीन वार पुढे मंगळवार नंतर पहिला वार कोणता येईल? बुधवार, नंतर येईल गुरुवार, आणि तिसरा वार कोणता येईल? शुक्रवार.
शुक्रवार. तर मग स्वातंत्र्य दिन हा कोणत्या वारी येईल? स्वातंत्र्य दिन हा शुक्रवारी येईल. पाचवा क्वेश्चन, दोन हजार तीन साली जागतिक आरोग्य दिन बुधवारी असेल तर दोन हजार तीन साली महाराष्ट्र दिन कोणत्या वारी येईल? तर बघा, जागतिक सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर आपल्याला जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी असतो हे, हे माहीत असणे खूप महत्त्वाचं आहे. तर कधी असतो? सात एप्रिल, सात एप्रिल एकोणीसशे तीनचा जागतिक आरोग्य दिन सांगितलेला आहे ना आपल्याला. त्या वारी कोणता वार आहे? बुधवार आहे. त्या दिवशी कोणता वार आलेला आहे? बुधवार आलेला आहे. तर महाराष्ट्र दिन तर सगळ्यालाच माहित आहे, एक मे दोन हजार तीनचा काढायला सांगितलं. त्या दिवशी कोणता वार येईल हे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. तर बघा, एप्रिल महिन्यामध्ये किती दिवस असतात? एप्रिल महिना हा किती दिवसाचा असतो? तीस दिवसाचा. तीस दिवसाचा. हे सात मायनस करायचे, त्याच्यातून किती आले? तेवीस दिवस. तेवीस दिवस. आणि हे एक मेची एक तारीख किती झाले? चोवीस दिवस झाले. तर चोवीस दिवस आपल्याला पुढे जायचे. तर चोवीस दिवस पुढे जायला आपल्याला खूप अवघड पडेल. त्याच्यामुळे आपण एका आठवड्यात किती वार असतात? सात वार असतात. सात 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 भागिले चोवीस म्हणजे सातचा चोवीसचा गुणाकार करायचा, सॉरी भागाकार करायचा. तर बघा, सात त्रिक एकवीस, भाग कितीचा बसला? तीनचा बसला. तर किती उरले खाली? तीन उरले. तीन उरले म्हणजे तीन वार आपल्याला कुठे जायचे? पुढे जायचे. तीन वार पुढे जाऊ आपण. तीन वार पुढे गेल्याच्या नंतर म्हणजे बुधवार आहे. बुधवारच्या नंतर पहिला वार कोणता येणार? गुरुवार, नंतर शुक्रवार आणि तिसरा वार कोणता येणार? शनिवार. म्हणून महाराष्ट्र दिन कधी असेल? दोन हजार तीनचा शनिवारी महाराष्ट्र दिन असेल. शनिवारी महाराष्ट्र.